अजून'ही अजून'ही हा गोंधळ काही संपत नाही. अजून'ही आपण अनेकदा कळत नकळत ही चूक करतोच. तरुण आहे रात्र अजूनी या कवितेतल्या या ओळी पहा. अजून'ही विझल्या न गगनी तारकांच्या दीपमाला, अजून मी विझले कुठे रे, हाय तू विझलास का रे? किंवा या आणखी काही काव्यपंक्ती पहा. अजूनही रुसून आहे, अजून तरी रूळ सोडून सुटला नाही डब्बा. काय दिसतं? अजून हा शब्द काळाशी संबंधित आहे. अद्याप हा अजूनचा समानार्थी शब्द. वरच्या कोणत्याही काव्यपंक्तीत अजूनच्या जागी अद्याप घातलं तरी अर्थ तोच राहतो. पाहूया. अद्यापही विझल्या न गगनी तारकांच्या दीपमाला, किंवा अद्याप तरी रूळ सोडून सुटला नाही डब्बा. पटली खात्री? हा, मग आता मला सांगा, अजून एक किलो श्रीखंड घे, घेतलं असतं पण त्याला अजून पैसे लागतील, अशा वाक्यांना काय अर्थ आहे? ही वाक्य खरी तर आणखी एक किलो श्रीखंड घे, घेतलं असतं पण त्याला आणखी पैसे लागतील अशी असायला हवीत. कारण अजून जसा काळाशी संबंधित आहे तसा आणखी प्रमाणाशी संबंधित आहे. असो, अजून'ही जर तुम्ही योग्य जागी योग्य शब्द वापरला नाहीत तर मात्र सांगण्यासारखं किंवा करण्यासारखं माझ्याजवळ आणखी काही नाही.